नमस्कार. सुंदरता ही वयावर नाही तर तुमच्या आरोग्यावर अवलंबून असते. बरेचदा चेहरा आणि चेहऱ्याची त्वचा यावर वयाचं मूल्यमापन होतं. काही जणांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या यायला लागतात, त्यामुळे आहे त्यापेक्षा वय जास्त वाटायला लागतं. आपल्याला सुरकुत्या का येतात आणि हा प्रश्न आहे तो केवळ सौंदर्याचा नाही तर शरीराच्या आतून सुरू होणाऱ्या प्रक्रियेचा एक महत्वाचा भाग किंवा पॅरामीटर आहे. अनेक साबणांची जाहिरात येते बघा की आई किती तरुण वाटते, तिचं वयच लक्षात येत नाही, किंवा कुठला तरी साबण असतो तो ब्युटी सोप म्हणून प्रमोट केला जातो. पण आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की कुठल्याही साबणामुळे त्वचा सुंदर होऊ शकत नाही. साबणाचं काम आहे त्वचा स्वच्छ करणं. पण जाहिरातीच्या युगामध्ये इतक्यांदा आपल्याला हे बिंबवलं जातं की आपल्याला ते खरंच वाटायला लागतं. आणि जाहिराती बनवण्याची जी स्टाईल किंवा अग्रेसिव्हनेस असतो किंवा इतकी आकर्षक जाहिरात असते की ते आपल्या डोक्यात अगदी फिट बसलेलं असतं. म्हणजे तरुण आई दिसली की तुम्हाला विशिष्ट साबण सुद्धा आठवतो, इतका जाहिरातींचा प्रभाव असतो. कधीतरी सगळ्याच जाहिरातींकडे आपण डोळसपणे पाहायला सुद्धा हवं असं मला वाटतं. असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत की नेमक्या सुरकुत्या येण्याची कारणं काय आहेत, त्याला प्रतिबंध करण्यासाठी काही करता येतं का, जर आलेल्या असतील सुरकुत्या तर त्या कमी होतात का, आहार औषधांचा काही उपयोग होतो का, आधुनिक संशोधन आयुर्वेद या दोन्ही दृष्टिकोनातून आपण ही सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि मला वाटतं ही माहिती सगळ्यांना उपयोगी पडेल. तुमचं वय कितीही असलं तरी या माहितीचा काही ना काही फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्या प्रेक्षकांना एक आग्रहाची विनंती की आपल्या मराठी चॅनलला तुम्ही खूप प्रतिसाद देता आहातच, त्यासाठी अर्थातच तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. असंच आपलं हिंदी चॅनल सुद्धा आहे, हे बऱ्याच मराठी प्रेक्षकांना माहीत नाहीये. आपल्या अमराठी भाषिक परिचितांना या चॅनलची माहिती नक्की पाठवा. हिंदी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला आधी जाणून घेऊया सुरकुत्या येण्याची महत्वाची कारणं कोणती. आयुर्वेदानुसार शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष वाढले की त्वचेवर त्याचा परिणाम लवकर दिसतो. वात म्हणजे काय तर झीज करणारी शरीरातली गतिमान एंटिटी. जेव्हा वात वाढतो तेव्हा त्वचेचं टोनिंग कमी होतं आणि पित्त वाढतं तेव्हा सुरकुत्या येतात. याला आयुर्वेदामध्ये वली असं म्हटलेलं आहे. ज्यांच्या शरीरात खूप पित्त असतं, उष्णता किंवा कोरडेपणा असतो त्यांना सुरकुत्या लवकर येण्याची शक्यता असते. सुरकुत्या म्हणजे डोळ्याभोवती फाईन लाईन्स सुरू होतात किंवा ओठांच्या भोवती अशा फाईन लाईन्सची सुरुवात साधारण 50 नंतर व्हायला लागते. चेहऱ्याची त्वचा आहे ती इतर शरीरावरच्या त्वचेपेक्षा जास्त पातळ असते आणि त्यात सुद्धा डोळ्याभोवतीची त्वचा असते ती आणखी पातळ असते. त्यामुळे शरीरातले बदल चेहऱ्यावर लवकर रिफ्लेक्ट होतात.
आधुनिक दृष्टिकोनातून सुरकुत्यांकडे पाहिलं तर त्वचेमध्ये दोन प्रमुख प्रोटीन्स असतात, कोलॅजेन आणि इलॅस्टिन. हे दोन्ही त्वचेला एक टोनिंग किंवा घट्टपणा देतात आणि फ्लेक्झिबिलिटी सुद्धा देतात. वाढत्या वयाबरोबर या प्रोटीन्सची निर्मिती कमी होते. तसंच अल्ट्राव्हायोलेट रेज, प्रदूषण, तणाव, चुकीचा आहार हे सगळे घटक आहेत ते त्वचेमध्ये फ्री रॅडिकल्स निर्माण करतात, जे कोलॅजेनचं नुकसान करतात. एक जर्नल आहे डर्मॅटॉलॉजीचं, त्यानुसार ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हे स्किन एजिंगचं प्रमुख कारण आहे. म्हणून आहार आणि त्वचेसाठी वापरण्यात येणारी औषधं आहेत किंवा स्किन केअर आहे याला खूप महत्व आहे. म्हणजे सुरकुत्यांसाठी जे उपाय करायचे ते फक्त वरवरचे किंवा कॉस्मेटिक्समध्ये शोधून चालणार नाही, तर त्यासाठी मुळापासून उपाय हवा असेल तर शरीर, आहार आणि मन या तीनही पातळ्यांवर याचा उपाय शोधायला लागेल. तर आता आहार, वातशामक आणि रसायन आहार आवश्यक असतो. म्हणजे आहारात योग्य प्रमाणात स्निग्ध द्रव्य असणं, विशेषतः घरी बनवलेलं तूप किंवा घाण्यावर काढलेलं कुठलंही तेल आहारात आवर्जून घ्यायला हवं. विशेषतः घाण्यावर जे काढलेलं बदाम तेल असतं त्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि बरेच अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे लावण्यासाठी, पोटातून घेण्यासाठी दोन्ही प्रकारे हे शुद्ध आल्मंड ऑइल उपयोगी ठरतं. तुम्ही सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपताना 1 चमचा शुद्ध तूप किंवा 1 चमचा बदाम तेल गरम पाण्यातून किंवा गरम दुधातून घेऊ शकता. त्यामुळे शरीराला आतून पोषण मिळतं, कोरडेपणा मुळापासून कमी होतो, उष्णता कमी होते आणि त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होतो आणि त्वचेवर सुद्धा. हा जो स्निग्धपणा आहे तो लगेच रिफ्लेक्ट होतो. सध्या बरेच जण वजन वाढतं त्यामुळे त्रस्त असतात आणि वेगवेगळे डाएट्स करून पाहत असतात. कधी क्रॅश डाएट करतात, कधी उपाशी राहतात, कधी फक्त 15-15 दिवस महिनाभर ज्यूसच घेऊन राहतात. अर्थात वजन कमी होतं पण त्याचा साईड इफेक्ट म्हणून त्वचा खराब होते, काळवंडते किंवा लवकर सुरकुत्या यायला लागतात. सेलिब्रिटीजमध्ये सध्या काही औषधं वजन कमी करण्यासाठी फार पॉप्युलर झाली आहेत. या औषधांनी वजन खूप फास्ट कमी होतं बरं का, पण चेहरा सुकलेला किंवा ओढलेला दिसायला लागतो आणि जास्त वय वाढलंय असं समोरच्याला पण जाणवायला लागतं. बरेच जण वजन कमी व्हावे म्हणून खूप कोरडा आहार घेतात, म्हणजे तेल तूप पूर्ण बंद करतात, दिवसभर फक्त सॅलड्स खाणं, स्प्राउट्स खाणं इत्यादी. तर आयुर्वेदानुसार हा वृक्ष आहार आहे ज्यामुळे वात किंवा कोरडेपणा वाढतो. म्हणून डाएटचा कुठलाही अतिरेक जर तुम्ही फार दिवस चुकीच्या प्रकाराने केला तर त्वचेचं नुकसान होतं, हे लक्षात घ्या. आता दुसरा मुद्दा म्हणजे जीवनशैलीत करण्याचे बदल म्हणजे विहार. त्यातला पहिला मुद्दा आहे निद्रा. आयुर्वेदात म्हटलंय निद्रायत्नम सुखम दुःखम पुष्टिः कार्शम बलाबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. म्हणजे योग्य किंवा पुरेशी झोप इतक्या घटकांसाठी आवश्यक आहे. अगदी आयुष्यातलं सुख दुःख, तुमचं वजन, प्रजनन शक्ती, ब्रेन फंक्शन्स आणि दीर्घायुष्य या सगळ्यांसाठी झोप खूप महत्वाची आहे. सध्या बऱ्याच जणांना बैठी जीवनशैली आहे, त्यामुळे ओव्हर थिंकिंग असतं, सतत उदास वाटणं किंवा झोपेतल्या समस्या अगदी कॉमन झाल्यात आणि त्याचे परिणाम त्वचेवर दिसतात.
म्हणून योग्य झोप येण्यासाठी प्रयत्न करायला हवेत तर त्वचा सुंदर होईल. कुठलेही कॉस्मेटिक्स लावून होणार नाही, इतकी छान त्वचा चांगल्या झोपेमुळे होते. म्हणून त्याला ब्युटी स्लीप म्हणतात ना, तो शब्द अगदी योग्य आहे. झोप चांगली येण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी नस्य करणं खूप महत्वाचं आहे आणि मी हे अनेकदा सांगत असते. घरी बनवलेलं तूप किंवा शुद्ध बदाम तेल झोपण्यापूर्वी कोमट करायचं आणि दोन्ही नाकपुड्यांमध्ये 8 ते 10 थेंब टाकायचं. त्यामुळे झोप छान येते. शिवाय नस्य केल्यामुळे सुरकुत्या कमी होतात असं आयुर्वेदात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. विहारातला दुसरा मुद्दा म्हणजे अभ्यंग, अंगाला औषधी तेल लावणे. या उपक्रमामुळे जरा म्हणजे वार्धक्य दूर राहतं, म्हणजेच वार्धक्याचे होणारे जे परिणाम आहेत सुरकुत्यांसारखे ते दूर राहतात. तर पूर्ण शरीराची त्वचा उत्तम ठेवायची असेल, त्याचं टोनिंग चांगलं हवं असेल, त्याला स्निग्धपणा हवा, म्हणूनच आठवड्यातून एकदा पूर्ण अंगाला औषधी तेल किंवा शुद्ध तीळ तेल, बदाम तेल यापैकी जे उपलब्ध असेल ते लावावं आणि अर्ध्या एक तासानं गरम पाण्यानं आंघोळ करावी. शक्य असेल तर त्या दिवशी साबणाऐवजी उटणं वापरावं. त्यामुळे त्वचेमध्ये तेल जिरायला, मुरायला मदत होते. चेहऱ्याचा पण अभ्यंग आवश्यक आहे. चेहऱ्याला लावण्यासाठी सुद्धा आपण बदाम तेल किंवा कुंकुमारी तेल नियमितपणे वापरू शकतो. कुंकुमारी तेल आहे ना, ते फक्त एक कॉस्मेटिक नाही तर एक त्वचेसाठीचं खूप सुंदर रसायन औषध आहे. या कुंकुमारी तेलात जे मुख्य औषधी आहेत त्याच्यावर खूप अभ्यास किंवा संशोधन झालेलं आहे आणि या सगळ्या औषधांचे गुण वारंवार सिद्ध झालेले आहेत. त्यातलं सगळ्यात महत्वाचं इन्ग्रेडियंट आहे केशर. केशर हे क्रोसेटिन नावाच्या अँटीऑक्सिडंटनं समृद्ध असतं. एका फार्मॅकोग्नोसीच्या रिव्ह्यूमध्ये एक अभ्यास पब्लिश झाला होता, त्यात केशरमधले क्रोसिन आणि सॅफ्रनाल या घटकांमध्ये अँटी रिंकल, मेलॅनिन कंट्रोल आणि स्किन लाइटनिंग असे सगळे गुणधर्म असतात. हे गुणधर्म ऑक्सिडेटिव्ह डॅमेज असतो त्यापासून त्वचेला संरक्षण देतात, कोलॅजनचं विघटन थांबवतात. खरं तर आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे की केशर हे सौंदर्याचं प्रतीक आहे, आरोग्यासाठी छान आहे. पण एखाद्या संशोधनामध्ये त्यातले घटक किंवा त्यावर असं रिसर्च प्रूव्ह होतो तेव्हा आपल्याला ते आणखी विश्वासार्ह वाटायला लागतं. कुंकुमादी तेलामधला दुसरा घटक आहे मंजिष्ठा. रक्तशुद्धी आणि त्वचेला ग्लो देणारी एक खूप छान औषधी आहे. एका अभ्यासात मंजिष्ठेमध्ये फ्री रॅडिकल कमी करणारे घटक आहेत आणि कोलॅजन स्टॅबिलाइज करणारे घटक आहेत असं आढळलंय. खरं तर या औषधामुळेच कुंकुमादी तेलाला खूप सुंदर रंग येतोय, असा लालसर अगदी सुंदर रंग याच्यामुळे येतो आणि याचे अमेझिंग रिझल्ट्स आहेत. आयुर्वेदामध्ये ही रक्तशुद्धी करणारी फार सुंदर औषधी सांगितलेली आहे. त्वचेसाठी पोटातून घेण्यासाठी, लावण्यासाठी याच्यासारखं दुसरं औषधच नाहीये. तसंच या औषधामध्ये पद्मक आहे, रक्तचंदन आहे, वाळा आहे, लाक्षा आहे, हे सगळे घटक त्वचेला स्निग्धता देतात, मुळापासून नरिशमेंट देतात, तसेच त्वचेवरची सूज किंवा लालसरपणा कमी करतात. त्यातही पद्मक आणि चंदन आहेत ते पिगमेंटेशन आणि इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स असतो तो कमी करतात असं काही रिसर्चमध्ये नोंदवलेलं.
यामध्ये दूध आहे आणि तिळाचं तेल आहे या तेलामध्ये. याची खूप एक खास प्रोसेस आहे. क्षीरपाक पद्धतीनं मंजिष्ठा किंवा ही सगळी औषधं दुधात उकळून मग ते दूध तेलात मिसळून हे औषध सिद्ध केलं जातं. आमचं हे कुंकुमादी तेल बनतं त्या प्रोसेसमध्ये साधारण 5 लिटर तेल तयार करण्यासाठी आम्ही 30 ते 40 लिटर दूध वापरतो. आणि तयार करण्याची जी प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, ती जवळजवळ 3 ते 4 दिवस सलग चालू असते. या प्रक्रियेमुळे औषधांचा जो अर्क आहे तो त्वचेच्या सूक्ष्म थरापर्यंत पोहोचतो, जे सुपरफिशियल ऍप्लिकेशन पेक्षा खूप इफेक्टिव्ह ठरतं. प्रयोगशाळेतल्या आणि प्रत्यक्ष अनेक अभ्यासांमध्ये असं दिसलंय की कुंकुमादी तेलामध्ये कोलॅजन डिग्रेडेशन कमी करण्याची क्षमता आहे. त्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, हे अनेकदा सिद्ध झाले. म्हणून ज्यांना सुरकुत्या होऊ नयेत म्हणून काही प्रतिबंधक उपाय हवा त्यांच्यासाठी सुद्धा कुंकुमादी तेल हे डेली रुटीनचा भाग असायला हवं. आणि ज्यांना सुरकुत्यांची सुरुवात झालेली आहे, त्या वाढू नयेत असं वाटतंय, त्यांनी सुद्धा हे रोज वापरायला हवं. आता मार्केटमध्ये खूप प्रकारचं कुंकुमादी तेल अवेलेबल आहेत, पण माझं निरीक्षण असं आहे की यामध्ये केशर सांगितलेल्या प्रमाणात वापरलं जात नाही किंवा ग्रंथात सांगितलेल्या पद्धतीनं हे तेल बनवलंच जात नाही. म्हणून शक्यतो वैद्यांनी बनवलेलं खात्रीचं कुंकुमादी तेल वापरलं तर सुंदर रिझल्ट येतात अगदी. आपलं सुद्धा अर्हमचं कुंकुमादी तेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपलं हे अगदी हिरो प्रॉडक्ट आहे. हजारो जणांनी हे वापरलंय, त्याचा फीडबॅक आपल्याला दिलेला आहे. म्हणजे महिन्याला आम्हाला हजारो ऑर्डर्स या तेलाच्या येतात. तुमच्यापैकी ज्यांनी हे वापरलंय त्यांनी त्याचा फीडबॅक अवश्य कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आम्हाला तर प्रोत्साहन मिळेलच आणि प्रेक्षकांना योग्य माहिती मिळेल. तसंही ऑगस्ट हा अर्हम आयुर्वेदचा अॅनिव्हर्सरी मंथ आहे. 1 ऑगस्ट 2022 ला हे चॅनल सुरू झालं आणि बघता बघता 3 वर्ष झाली. या 3 वर्षात तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यामुळे इथपर्यंत आमची वाटचाल झालेली आहे. त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद. आणि या निमित्तानं आपण 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट मध्ये एक कॅम्पेन जाहीर केलेली आहे, हॅपी कस्टमर कॅम्पेन. जर तुम्ही अर्हमचं कुठलंही उत्पादन वापरलं असेल, तुम्हाला ते आवडलं असेल तर त्याबरोबर तुमचा फोटो किंवा व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवा आणि त्याबरोबर 8 ते 10 ओळीत तुमचा प्रतिसाद लिहून पाठवा आणि तुम्हाला 50 रुपये इन्स्टंट कॅशबॅक यानंतर मिळणार आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर हे पाठवू शकता, तुमच्याकडे आपले नंबर आहेतच. आता कुंकुमादी तेल वापरायचं कसं? तर रात्री चेहरा स्वच्छ करायचा आणि साधारण ड्रॉपरने घेऊन 8 ते 10 थेंब चेहऱ्यावर घेऊन हलक्या हातानं मसाज करायचा. मानेच्या गळ्याच्या भागात पण सुरकुत्या होतात, म्हणून गळ्यापासून वरच्या भागात अपवर्ड म्हणजे वरच्या दिशेनं मसाज करायचा गोलाकार. कमीत कमी 3 ते 6 आठवडे तुम्ही हे नियमित वापरलं तर परिणाम खूप छान अगदी स्पष्ट दिसतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कुंकुमादी तेल म्हणजे बाजारात मिळणारं कुठलंही तेल नाही. त्याचे रिझल्ट्स आहेत ते औषधांची शुद्धता, त्याचं प्रमाण, बनवण्याची योग्य पद्धत यावरच अवलंबून आहे.
आयुर्वेदात तर या औषधाची खूपच प्रशस्ती केलेली आहे आणि त्यामध्ये म्हटलंय की कुंकुमाद्यम इदम तैलम सप्तरात्र प्रयोगेण भवेत कांचन सन्निभम. म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेलं कुंकुमादी तेल नियमितपणे वापरलं तर 7च रात्रीत त्वचा सुवर्णासारखी सुंदर होते. आता सध्या प्रदूषण, धावपळ, इतर घटक खूप मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून आपण किमान 1 महिना तरी हे वापरायला हवं. तर हे झाले आहार आणि विहार हे दोन महत्वाचे घटक. आता तिसरा महत्वाचा घटक तो आहे विचार. मानसिक शांतता देणाऱ्या सवयी, ध्यान, प्राणायाम, छंद यामुळे तणाव कमी होतो, होणारी झीज कमी होते किंवा त्याचा स्पीड कमी होतो आणि त्वचा सुंदर व्हायला मदत मिळते. म्हणून आवर्जून योग्य व्यायाम करणं, प्राणायाम करणं, ध्यान साधना करणं, कुठला तरी छंद जोपासणं हे आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या सुंदर त्वचेसाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणजेच त्वचेवर आपल्या पूर्ण जीवनशैलीचा, विचारांचा सुद्धा परिणाम होतो आणि ही सगळी काळजी आपण घेतली, आनंदी राहिलो तर त्वचा सुंदर होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. तर आपल्या त्वचेची अशी काळजी घ्या, आनंदी राहा, प्रसन्न राहा, हसत राहा, तर तुम्ही सुंदर दिसालच. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.